नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आज नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला आपण एका वेगळ्या विषयाची चर्चा करणार आहोत, जो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. मंडळी, मराठीला आले अच्छे दिन, आता मराठी राहणार नाही दीन. आता इथेच आपली जबाबदारी वाढतीये. काल दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीत मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची घोषणा झालेली आहे. स्वाभाविकच मराठी जनांची, मराठी मनांची आता जबाबदारी वाढलेली आहे. आनंदलेल्या, सुखावलेल्या मराठी भावविश्वाला आता आपल्या भाषेविषयीची काळजी अधिक जबाबदारीने घ्यावी लागणार आहे. मंडळी, अमृतातही पैजा जिंके किंवा माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट. अनेक वर्षाची प्राचीन परंपरा असलेली ही मराठी भाषा, अनेक बोली भाषा, विशिष्ट वळणावळणांवरनं बदलणारी भाषा, त्या भाषेची लज्जत, त्या भाषेचा एक गुणवत्ता, त्याचा दरारा, त्या भाषेत असलेलं एक सौंदर्य, अशी सगळी असलेली मराठी भाषा आता अभिजात झालेली आहे. मंडळी, या मराठी भाषेला अभिजातचा दर्जा मिळावा याकरता दोन हजार चार सालापासून प्रयत्न सुरू झाले होते. मग दोन हजार बारा साली तत्कालीन राज्यात असलेल्या के काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने अभिजात भाषा समितीची स्थापना केली होती. राज्य सरकारकडून एक प्रस्ताव केंद्राकडे गेला होता. दोन हजार बारा तेरा साल आठवा, राज्यात आणि केंद्रात एकाच पक्षाचं सरकार होतं. रंगनाथ पठारे यांच्या समितीने या सगळ्या प्रकारच्या सूचना करून एक प्रस्ताव राज्य सरकारने त्यावेळी पाठवला होता. मग दोन हजार पंधरा दोन हजार चौदा साली सत्तांतर झालं आणि दोन हजार सत्तावन्न साली झालेलं सत्तांतर पहिल्यांदा केंद्रात झालं आणि त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार साली के राज्यात सत्तांतर झालं. स्वाभाविकच केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार अस्तित्वात आलं. केंद्रातलं सरकार बहुमताचं होतं, त्यावेळेचं सव्वाशे आमदारांचं म्हणजे अतिशय चांगली संख्या असलेलं असं भारतीय जनता पार्टी, आणि मग त्यांना पाठिंबा देणाऱ्या शिवसेना यांचं युतीचं सरकार होतं. आता दोन हजार चार ते दोन हजार चौदा पंधरा पर्यंतचा मराठी भाषेच्या अभिजात दर्जा मिळवण्याचा टप्पा आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. विविध साहित्यिक विषयक चळवळी करणारे, विविध मराठी प्रेमी व्यक्ती, मराठी संस्था, वेगवेगळी महामंडळं जी साहित्य, संस्कृती, कला या विषयात काम करतात, ते सातत्याने पाठपुरावा करत होते की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. केंद्राकडे पाठपुरावा करत होते, राज्य सरकारला सांगत होते की तुम्ही दबाव वाढवा. राजकीय मागणी ही हळूहळू व्हायला लागली होती. पण जसं जसं सरकार बदला बदल झाला तसं ही मराठी भाषा अभिजात व्हावी ही जी मागणी होती भाषेच्या प्रेमातनं, भाषेचं जतन करण्याकरता, भाषेच्या संवर्धनातनं आली होती, ती मागणी हळूहळू राजकीय व्हायला लागली. आणि मग एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळे भारतीय जनता पार्टी टार्गेट केली गेली. भारतीय जनता पार्टीला मराठीविषयी काही वाटत नाही, कारण मुळातच महाराष्ट्रात विशेषतः मुंबई परिसरात भाजपाचा मतदार अमराठी आहे. त्यामुळे हे सरकार मराठी भाषेविषयी उदासीन आहे, ते मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देणार नाही अशा प्रकारचा प्रचार केला गेला. या सगळ्या पार्श्वभूमीवर काल दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली केंद्र सरकारने, जे भाजप प्रणित एन डी एचं केंद्र सरकार आहे, त्यांनी मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा दिलेला आहे. एका अर्थाने जी अराजकीय मागणी होती, ज्याचं राजकीयकरण झालं, ती मागणी संपवलेली आहे आणि आता आपली सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. हा केवळ महाराष्ट्रापुरता विषय नाही, कारण तसं बघितलं तर दीर्घकाळ काँग्रेसचं सरकार होतं. महाराष्ट्राचा मंगल कलश आणण्यापूर्वी, स्थापनेचा मंगल कलश आणण्यापूर्वी एकशे पाच हुतात्मे झालेले आहेत. गोळ्या झाडणारं सरकार कोणाचं होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग तो मंगल कलश आणला गेला, महाराष्ट्र एकीकरण समिती झाली. काँग्रेसचं त्यावेळी भाषावार प्रांत रचना करताना महाराष्ट्राच्या बाबतीतलं धोरण काय होतं हा सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. पण त्याची आठवण केली पाहिजे मराठी भाषेला अभिजातेचा दर्जा मिळाल्यानंतर, कारण राजकारण सुरू झालेलं आहे आणि आपण सगळे त्या राजकारणाच्या फेऱ्यात अडकलेलो आहोत. साहित्य अकादमीच्या अंतर्गत भाषाशास्त्रतज्ञांची जी समिती होती तिने पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत काही सुधारणा सुचवल्या, त्याची अंमलबजावणी त्या स्वीकारल्या गेल्या आणि त्यातनं अभिजात होण्याचा मार्ग सुकर झाला. निवृत्त ज्येष्ठ अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या समितीखाली यांच्या अध्यक्षतेखाली पाठपुरावा समिती नेमली होती. त्यामुळे अशा सगळ्यांच्या प्रयत्नातनं, सगळ्यांच्या पुढाकारातनं आता आपली मराठी भाषा अभिजात झालेली आहे. स्वाभाविकच अभिमत अभिजातचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी मनाला झालेल्या आनंदाचं आता जे सादरीकरण आहे, आता जे व्यक्त व्हायचं आहे ते उत्सवी असलंच पाहिजे, पण ते परत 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 अधिक समजूतदारपणे, अधिक प्रगल्भपणे आपल्याला करावं लागेल. यापूर्वी तामिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम या भाषांना दर्जा मिळाला होता. आता मराठीसह अन्यही भाषांना म्हणजे प्राकृत, बंगाली या अशाही काही भाषांना तो दर्जा कालच्या निर्णयात, आसामी, बंगाली, पाली आणि प्राकृत या भाषांनाही कालच्या निर्णयात तो दर्जा अभिजातचा मिळालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भिलारला ज्यावेळी पुस्तकांचं गाव हे अभिनव उपक्रम सुरू केला, जे तत्कालीन मराठी भाषेचे मंत्री विनोद तावडे यांच्या खात्याअंतर्गतला उपक्रम होता, त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी भाषेला अभिजात व्हावं याकरता आमचं सरकार पुढाकार घेईल आणि त्यामुळे भाजप सरकारने यथाशक्ती राज्य सरकारने पुढाकार घेतला होता. अभिजात भाषा वर्गवारी केंद्र करण्याचा केंद्र सरकारने निर्णय आपलं सरकार म्हणजे नवं सरकार आल्यावर बारा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी घेतला होता. त्यानुसार यानंतर ज्या भाषांना जो अभिजातचा दर्जा मिळतोय तो त्या प्रकारे मिळतोय. अनेकांना प्र-, प्रश्न पडला, अभिजात झालं म्हणजे काय, अभिजात होण्याकरता काय करावं लागतं? तर भाषेची प्राचीनता, भाषेचं श्रेष्ठत्व. आता हे श्रेष्ठत्व हा शब्द फार गमतीदार आहे, लगेच बाकीच्यांना वाटतं बाकीचे कनिष्ठ आहेत का, तसं नाही. त्याचा वापर, त्याचा प्रसार, त्याचा त्याच्यातनं व्यक्त होण्याचं प्रमाण आणि त्याचा असलेला एक दीर्घकाळाची परंपरा, विविध प्रकारच्या साहित्यातनं होत व्यक्त होत गेलेली भाषा, या सगळ्याच्या आधारे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. काय होणार आहे? मी जसं म्हटलं तसं विरोधकांचा एक तर विधानसभेतला मुद्दा संपलेला आहे, त्यामुळे राजकारण करण्याच्या आता मर्यादा या भाषेवरच्या तरी, या मुद्द्यावरच्या तरी काही प्रमाणात त्याला मर्यादा आलेल्या आहेत. आता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जेव्हा आपण जागतिक मराठी दिवस म्हणजे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा स्मरण करू, त्यावेळी आपल्याला अधिक अधिक जोर मिळणार आहे, अधिक पाठबळ मिळणार आहे. लक्षात घ्या मंडळी, <clears throat> हा केवळ महाराष्ट्रापुरता विषय नाहीये, तर जिथं जिथं मराठी जन मराठी मन आहे, जिथे जिथं मराठी पोहोचलेली आहे तिथे काल आनंद उत्सव साजरा झालेला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला निर्णय, मतपेटीच्या राजकारणासाठी घेतलेला निर्णय असे काही मूठभर म्हणत असताना सुद्धा मराठी मनाने कालचा निर्णय मन अतिशय उत्साहाने आनंदाने स्वीकारलेला आहे. आता स्वाभाविकच संवर्धनाकरता चांगला निधी उपलब्ध होईल. देशातल्या सुमारे चारशे पन्नास विद्यापीठात मराठी भाषा शिकवण्याची सोय व्यवस्था निर्माण करता येईल. राज्यातल्या सुमारे बारा हजार ग्रंथालयांना याच्यातनं पाठबळ मिळणार आहे, त्यांचं सशक्तीकरण होणार आहे. मराठीसाठी कार्यरत असलेल्या व्यक्ती, संस्था, विद्यार्थी यांना काही शिष्यवृत्ती किंवा अनुदानाच्या स्वरूपात मदत मिळण्याची शक्यता याच्यातनं वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषेचा सांस्कृतिक, शैक्षणिक असा प्रभाव वाढणार आहे. मराठी भाष मराठी बोलीचा अभ्यास, त्याचं संशोधन, त्याच्या साहित्याचा संग्रह करणं आता या अभिजात दर्जामुळे सहज शक्य होणार आहे. आणि त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायाच्या चांगल्या संधी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मी दिन आणि दीन मित्रांनो, असं एक झालेलं आहे, तुम्हाला कळतंय ना, मग एवढं उच्चारांकडे का बघता, ऱ्हस्व दीर्घाकडे का बघता, व्याकरणाचं काय कारण आहे? तसं नाहीये मंडळी, अभिजात होत आहे, अभिजात झालाय तर या सगळ्या गोष्टी जपाव्या लागतील. कारण ज्या प्रकारचं कॉपीरायटिंग किंवा अनुवाद आपल्या समोर येतोय तो अतिशय घातक, धोकादायक आहे. जो अनुवाद मराठी भाषेमध्ये केला जातोय विशेषतः जाहिरात क्षेत्रातला, ते काळजीचं आहे आणि माध्यम क्षेत्रातही काही फार वेगळी त्या अर्थाने स्थिती नाहीये. त्यामुळे आता शैक्षणिक आणि संशोधनाची चांगली संधी याच्यातनं उपलब्ध होणार आहे. प्राचीन ग्रंथांचं जतन, त्याचं दस्तऐवजीकरण करताना, भाषांतर करताना, ते प्रकाशन करताना आणि मुळातच जे नवं युग आलेलं आहे डिजिटलायझेशन आणि जे ए आय आलेलं आहे, तर मित्रांनो ते जे ए आय आहे ना, म्हणजे ती कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला मूळ बुद्धिमत्तेने नीट काही जर दिलं तर ती कृत्रिम बुद्धिमत्ता नीट चालणार आहे. आणि म्हणून आता मराठी भाषा समजून घेतली लागेल. सापडतं काय, भेटतं कोण आणि मिळतं काय हा संदर्भ समजून घ्यायला लागेल. दुर्दैवाने मराठीच्या बाबतीत महाराष्ट्रात भाषाशुद्धी, व्याकरणाचा नेमका आणि नेटका वापर, चांगले उच्चार याचं जातीयकरण करून घेतलं, जातीयकरण जाणीवपूर्वक करून भेद निर्माण केला आणि त्यामुळेही मराठीचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठीला मिळालेला अभिजात दर्जा मिळाला आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्या मराठी व्यवहार आता यापुढे होईल याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. हा केवळ मराठी भाषिकांपुरता मुद्दा नाही. मुळातच तीन चार पाच पिढ्या इथे महाराष्ट्रात राहणारे अमराठी हे अंतर्बाह्य मराठी आहेत. तुमच्याही परिचयाचे आहेत, माझ्याही माहितीतल्या अनेक अमराठी घरांमध्ये आजही मराठी वृत्तपत्र, मराठी मासिकं, मराठी नियतकालिकं, मराठी पुस्तकं वाचली जातात. झालं काय, जसं ह्या देशातल्या सगळ्या व्यवस्था वापरायच्या पण हिंदुत्वाशी नातं सांगायचं नाही, कुठल्या तरी अन्य भूमीशी आपलं नातं सांगायचं, अशी जी मानसिकता आहे तीच दुर्दैवानी मराठीच्या बाबतीत राजकीय भूमिकेतनं किंवा भेदाच्या भूमिकेतनं निर्माण झाली. आणि अपवाद वगळता काही जण आपलं मराठीशी नातं सांगत नसले तरी बहुतेक जण अपवाद वगळता बहुतेक जण आपलं मराठीशी नातं सांगतात. अशा सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन मराठी अमराठी वादाच्या पलीकडे जाऊन आपण मराठीला अभिजात दर्जा मिळवलेला आहे, केंद्र सरकारने दिलेला आहे, याची जाण ठेवून आता आपल्याला पुढचं मार्गक्रमण भाषा, साहित्य, संस्कृती या सगळ्या क्षेत्रात करावं लागेल. त्यामुळे स्वाभाविक आहे प्रत्येक नवी पिढी इंग्रजी शाळेत जातीये आणि मराठी शाळांची दुर्दशा, त्याच्यावर भरपूर चर्चा होते. समाज माध्यमात तर दोन गट पडलेले असतात, पण त्या पलीकडे जाण्याची संधी या एका कालच्या भारतीय जनता पार्टी प्रणित एन डी ए सरकारच्या निर्णयाने आपल्याला मिळालेली आहे.
आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, विरोधक विरोधकांचं राजकारण करतील, पण जे भाजपाचे समर्थक आहेत, जे भाजपाचे नेते आहेत, जे भाजपाचे कार्यकर्ते आहेत, त्यांची जबाबदारी आता वाढली आहे. आपल्या पंतप्रधानांनी आणि आपल्या युती सरकारने दोन हजार चौदा पंधराला केलेला प्रस्ताव मान्य झालाय. त्यामुळे आता जनमानसात जाऊन आपापल्या ठिकाणचे साहित्यिक, मराठी प्रेमी, मराठी भाषाप्रेमी अशा सगळ्यांकडे जाऊन काय बदल होणार आहे आणि आपण सगळे मिळून आपण ज्या परिसरात राहतो तिथे मराठीचं संवर्धन, जतन कसं करू शकू याकरता पुढाकार घ्यायला पाहिजे. एक चांगली बाब आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते, दीर्घकाळ विद्यार्थी चळवळीत असणारे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या कामकाजात जे सहभागी आहेत ते राजेश पांडे यांनी निर्णय झाल्या झाल्या तातडीने कालच रात्री कार्यक्रम पुण्यात ठरवलेला आहे आणि एक बालगंधर्वला एक आनंदोत्सव पुण्यातले सगळे मराठी प्रेमी येऊन साजरा करतायत. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आनंदोत्सव साजरे करण्यानी मराठी मनापर्यंत, मराठी जनापर्यंत अभिजातचा निर्णय नीटपणे पोहोचवता येईल आणि ज्या भाषेमुळे आपलं अस्तित्व आहे, ज्या भाषेमुळे आपण टिकवून आहोत, ज्या भाषेमुळे आपला मान आहे, त्या भाषेचं आता प्रतिष्ठा वाढवण्याची आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. मराठी अभिजात झालेली आहे, मराठी मन आनंदलेलं आहे. MAK Katta, कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.